आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
प्रभाग क्रमांक सात मधून सर्वसाधारण पुरुष गटातून श्री संतोष शिवाजी जाधव यांचा उमेदवारी अर्ज दाखल. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सन दोन हजार सव्वीस सार्वत्रिक निवडणूककरिता संतोष शिवाजी जाधव वॉर्ड क्रमांक सात मधून सर्वसाधारण पुरुष मधून आज सोमवार दिनांक एकोणतीस बारा दोन हजार पंचवीस रोजी उमेदवारी अर्ज भरण्यात आला. प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी अनेक आंदोलने, मोर्चा यांच्या माध्यमातून आवाज उठवणारे दमदार युवा नेतृत्व आणि संतोषजी जाधव यांनी आज आपल्या कार्यकर्त्यांसमोर प्रचंड गर्दीमध्ये अर्ज दाखल केला. त्यांच्यासोबत संतोष जाधव मित्र मंडळाचे राम बत्रा, प्रेम ग्रुपचे सुनील कोतुले, सुनील चल चलरेला, राहुल शारविंद्रे, अर्जुन कोडी, प्रकाश सूर्यवंशी, यश बल्लारी, अशफाक रंगरेज, राजू सन्नप्पा, प्रमोद वायदंडे कार्यकर्ते उपस्थित होते.
जय भीम. भारतीय घटनेचे शिल्पकार, भारताचे संविधान व तुम्हा आम्हाला निवडणूक उमेदवार म्हणून निवडण्यात निवडणूक लढविण्याचा अधिकार, मतदान करण्याचा अधिकार ज्या महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिला, त्यांच्या पुतळ्यापाशी येऊन त्यांना अभिवादन करून मी संतोष शिवाजी जाधव, वार्ड क्रमांक सात येथून सर्वसाधारण पुरुष ड या प्रवर्गातून अर्ज दाखल करण्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे त्यांना अभिवादन व त्यांचा आशीर्वाद घेऊन निघत आहे. जय भीम.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.